नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच क्रीडा व पुरस्कार याच्यावर प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, थोडा पण वेळ न घालवता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, पंधराव्या I C C U nineteen विश्वचषक दोन हजार चोवीसचे ओ डी आयचे विजेतापद कोणी जिंकले आहे? ऑप्शन आहेत option A Bharat, B Sri Lanka, C Australia व डी बांगलादेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ऑस्ट्रेलिया. वळूया मित्रांनो आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. आपला दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या शाळेने त्रेसष्टव्या सुब्रतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? Option A Manipur, B Punjab, C Mizoram व डी ओरिसा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच मणिपूर. वळूया मित्रांनो आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, डेव्हिस कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Italy, B Sri Lanka, C New Zealand, D Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच इटली. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे आपला, नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशाने बिली जीन किंग कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? ऑप्शन ए चीन, बी इटली, सी रशिया व डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच इटली. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, नवव्या I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे. ऑप्शन आहेत option A Bharat, B Bangladesh, C New Zealand, D Sri Lanka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच न्यूझीलंड. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या देशाच्या संघाने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया, बी दक्षिण आफ्रिका, सी भारत व डी अफगाणिस्तान.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Kolkata Knight Riders, option B Chennai Super Kings, option C Gujarat Titans, option D Rajasthan Royals. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्स. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या संघाने महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? Option A Mumbai Knight sorry Mumbai Indians, B Delhi Capital, C Royal Challengers Bangalore, D Gujarat Titans. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुरुष आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस हे विजेतेपद पाचव्यांदा कोणी जिंकले? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. बॅलन डी और पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष आणि महिला फुटबॉलपटूचा किताब कोणी जिंकला आहे? Option A Rodrigo Hernandez, Elana sorry Aitana Bonmati, C Lionel Messi, D A आणि बी दोन्ही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच ए आणि बी, रॉड्रिगो हर्नांडेज आणि एताना बोनमती. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. नवव्या टी ट्वेंटी महिला आशियाई कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? Option A Pakistan, B Sri Lanka, C Nepal, D Thailand. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच श्रीलंका. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या हॉकी संघाने आठवी महिला आशियाई चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे? Option A Nepal, B Bhutan, C Bharat, D चीन.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. Tata Steel Chess Indian Blitz हे विजेतेपद कोणी पटकावले आहे? Option A Magnus Carlsen, B Viswanathan Anand, D Gukesh D व डी विदित गु गुजराती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच मॅग्नस कार्लसन. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा आणि मित्राला आपल्या शेअर करायला विसरू नका. आपला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एशियन आर्म्स रेसलिंग कप दोन हजार चोवीसच्या पदकतालिकेत कोणता देश अव्वल आहे? Option A Bharat, B Kazakhstan, C Nepal व डी श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच कझाकिस्तान. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. यू एस ओपन दोन हजार चोवीसचे पुरुष एकन आणि महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Jannik Sinner, B Aryna Sabalenka, C A आणि बी दोन्ही, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच जानिक सिनर आणि बी आर्याना सबालेंका. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस आयर्न मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दहाव्यांदा कोणी जिंकली आहे? Option A Jaime Santosh Latasa, B Vishwanath Anand, C Koneru Humpy व डी आर प्रज्ञानंद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच विश्वनाथ आनंद. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात तरुण एफ आय डी ई बुद्धिबळपटू कोण बनला आहे? Option A Rakesh Purohit, B Atharva Singh, C Narayan Rao व डी अनिश सरकार. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच अनिश सरकार. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. भारतीय बुद्धिबळपटू नॉर्वे बुद्धिबळ टुर्नामेंट दोन हजार चोवीसमध्ये जगातील नंबर वन खेळाडू मॅग्नस कार्लसनचा सर्व सॉरी पराभव करून इतिहास रचला आहे. Option A Neeraj Chopra, B R Praggnanandhaa, C Harmanpreet Kaur व डी स्मृती मानधना.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच आर प्रज्ञानंदा. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. चौथ्या दक्षिण आशियाई न्यूजियर सॉरी ज्युनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसच्या पदकतालिकेत कोणत्या देशाने अव्वल स्थान पटकावले आहे? Option A Bharat, B Pakistan, C Bangladesh व डी नेपाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. नीरज चोप्रा नुसाने नुसाने डायमंड लीग दोन हजार चोवीसमध्ये हंगामातील सर्वोत्तम एकोणनव्वद पॉईंट एकोणपन्नास मीटर थ्रो करून कोणते स्थान प्राप्त केले? ऑप्शन ए प्रथम, बी दुसरा, सी तिसरा व चा डी चौथा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच दुसरा. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. अठ्ठेचाळीसव्या कोपा अमेरिका चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Argentina, B Colombia, C Brazil व डी पॅराग्वे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे अर्जेंटिना. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. तीसवी सुलतान अझलन शहा हॉकी ट्रॉफी दोन हजार चोवीस कोणी जिंकली? ऑप्शन ए जपान, बी चीन, सी रिअल माद्रिद व डी स्पेन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे जपान. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. स्पॅनिश सुपर कप दोन हजार चोवीस या फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Barcelona, B Real Madrid, C Al Nassr व डी मँचेस्टर सिटी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी रिअल मॅड्रिड. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. देशाने पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्प सॉरी ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसमध्ये पुरुष आणि महिला या दोन्ही प्रकार प्रकारात प्रथमच सुवर्णपदक जिंकले आहे. ऑप्शन ए चीन, बी भारत, सी उझबेकिस्तान, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या देशात आहे कोणत्या देशात S A F F South Africa Football Federation Under twenty Championship football स्पर्धेचे विजेतेपद जिंकले आहे? Option A Russia, B Sri Lanka, C Bangladesh, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच बांगलादेश. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. नेट सायव्हर ब्रट शंभरपेक्षा कमी चेंडूत कसोटी शतक झळकवणारी ब्रट ही पहिली आणि एकमेव महिला क्रिकेटपटू कोणत्या देशाची खेळाडू आहे? Option A Australia, B England, C New Zealand व डी श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच इंग्लंड. वळूया मित्रांनो पुढील प्रश्नाकडे. फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप दोन हजार चोवीसच्या पहिल्या आवृत्तीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Real Madrid, B Pachuca, C Sheffield Club व डी मोहन बागवान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच रिअल मॅड्रिड. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने युरोपियन फुटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद चौथ्यांदा जिंकले आहे? Option A Bharat, B Russia, C Spain व डी इंग्लंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजे स्पेन. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.